सगळा विषय महाराष्ट्राच्या पुढे आला आणि ज्या सरपंचांची हत्या झाली त्या सरपंचांच्या घरी न जाता वाल्मिक कराडला अटक केल्यानंतर त्याच्या घरी जाण्याचं पाप धनंजय मुंडेंनी केलं आणि कालच्याला त्यांना त्यांच्या मंत्रिपदावरनं राजीनामा द्यावा लागला. मला असं वाटतं की नुसतं मंत्रिपदावरनं राजीनामा नाही, तर या धनंजय मुंडेंना यांचा आमदारकीचा यांना राजीनामा घेतला पाहिजे, यांच्यावरती सह आरोपी म्हणून गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण बाहेर आलं त्या सगळ्या प्रकरणामध्ये सीआयडीने जो तपास केला आणि त्या तपासामध्ये तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल की जर तपास आत्ता जे फोटो पुढे आले, हे फोटो का आज पुढे आले का एक दिवसात आले का? याचा अर्थ हे सगळे फोटो, हा सगळा विषय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, या सगळ्यांना माहिती होतं की ही हत्या कशा पद्धतीने झाली आहे. मग एवढी एवढी गंभीर गोष्ट असताना सुद्धा एवढे दिवस धनंजय मुंडे त्या पदावरती का ठेवलं? आणि काल सुद्धा राजीनामा देत असताना तब्येतीच्या कारणास्तव राजीनामा देतोय अशा पद्धतीने धनंजय मुंडेंनी सांगितलं. याच्यापेक्षा लाजिरवाणी बाब या महाराष्ट्रामध्ये कुठलीच नाहीये. आतापर्यंत झालेल्या सगळ्या हत्या हत्यांचा एक प्रकारे निर्घृणपणा काय असतो तो या ठिकाणी दिसलाय. ज्या पद्धतीने या नालायकांना पोसायचं काम करतात सरकार, मला वाटतं की यांना पोसण्यासाठी आम्ही आज कात्रज चौकात यांना ओढत आणलेत, यांना फरफटत आणलेत, यांचे प्रतिकात्मक आम्ही करू शकत नाही. त्यांना जर ते आमच्या हातामध्ये असते तर त्यांना असेच आम्ही चौकामध्ये लटकवले असते. आज आपण पाहू शकतो आम्ही यांना खालच्या चौकातनं ओढत आणलेत. यांचे प्रतिकात्मक पुतळे हे रस्त्यावरनं ओढत आणण्याच्या लायकीचे आहेत. यांचे पुतळे आम्ही इथं ओढत आणले आणि आज त्यांच्या पुतळ्यांना प्रतिकात्मकरित्या आम्ही या ठिकाणी कात्रज चौकात त्यांना फाशी दिली आहे. आपण सर्वांनी या भावना ज्या आहेत आपल्या या उभ्या महाराष्ट्राने यांच्या या चौका चौकामध्ये यांच्या पुतळे तयार करून त्यांच्या पुतळ्यांना फाशी दिल्या पाहिजे. हे चपलीनी मारायचे सुद्धा लायकीचे नाहीयेत, हे चपलीनी मारायच्या लायकीचे नाहीयेत, कारण यांनी जो प्रकार केला ना हा अतिशय निर्घृण आहे. अहो त्या संतोष देशमुख तिकडे म्हणत होते त्यांना की जे काय त्या याच्यामध्ये आलंय त्याच्यामध्ये संतोष अण्णा म्हटले की अरे माझे हातपाय तोडा, पण मला माझ्या लेकरांसाठी जिवंत राहू द्या. ते फोटो बघितल्यानंतर एवढी चीड येते. अरे एका जिवंत माणसाबरोबर, एका गावच्या लोकप्रतिनिधी बरोबर, एका गावच्या सरपंचाबरोबर त्याला जीव मारत असताना त्याला त्याच्याबरोबर सेल्फी काढायची, ही कुठली मर्दुमकी? एक एक माणूस एका एका माणसाला सात सात जण मारत होते. एवढी कुठली दुश्मनी होती? अरे चार हजार करोड रुपयाची प्रॉपर्टी या वाल्मिकरांनी कमवली आणि चार हजार करोड रुपयाची प्रॉपर्टी कमवून आज ती मातीमोल झाली. म्हणजे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या की आरोपी किती यांनी किती आतापर्यंत हत्या केलेल्या असतील, कारण एखादा सराईत गुन्हेगार अशा प्रकारचं कृत्य करतो आणि हे सराईत गुन्हेगारांचं कृत्य आहे. यांनी आतापर्यंत शेकडो लोकांना मारलेले आहे. कालच्याला ज्या आज सकाळी I B N लोकमतवरती तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल किती प्री प्लॅन्ड कोल्ड मर्डर ज्याला म्हणतात, आज सकाळी I B N लोकमतवरती सुद्धा दाखवलं की किती प्री प्लॅन त्याला वॉच केला. ज्या ठिकाणावर संतोष अण्णा निघाला तिथपासून एक गाडी त्याचा पाठपुरावा करत होती. त्या टोल नाक्यावरती आल्यानंतर ना यांना वाटलं की दुसऱ्या एका या बाजूने जाणार आहेत, त्या बाजूला गाडीची दिशा त्यांची करून उभे राहिले आणि अचानक गाडीने संतोष अण्णाच्या गाडीने लेन बदली केली. त्यांना माहित सुद्धा नव्हतं की तिथं मृत्यू त्यांची वाट बघत बसलाय. आणि ज्या टायमाला संतोष अण्णा देशमुख ज्या लेनने येणार होते त्या लेनला गर्दी असल्यामुळे त्यांनी गाडी पलीकडच्या लेनला नेली. लगेच ह्या नराधमांनी मागची एक गाडी, पुढची गाडी, उलटी गाडी तिथं घातली, त्यांच्या गाडीच्या काचा फोडल्या आणि त्यांना गाडीत घेऊन त्या प्रतीक घुलेच्या शेतामध्ये नेलं. आणि या प्रतीक घुलेच्या शेतामध्ये त्यांनी पहिलं सुद्धा मर्डर केलेले आहेत. त्या गावातल्या ज्या गावामध्ये यांनी मर्डर करण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी सप्त्याचा कार्यक्रम चालू होता, तिथं त्यांना मारहाण करायला लागले. तर त्या गावातल्या गावकऱ्यांनी हे बाबा इथं काय करू नका म्हणून तिथनं त्याला परत गाडीत घातला अण्णाला आणि तिथनं गाडीत घालून परत त्या प्रतीक घुलेच्या शेतात नेलं. पाच साडेपाच वाजता ही लोक तिथं पोचली होती जागेवरती. सव्वा सात वाजेपर्यंत तिथं त्याला मारत होते. म्हणजे किती निर्दयीपणे दोन अडीच तास संतोष अण्णा देशमुखांना मारहाण चालू होती. आणि जर यांच्यावरती आता कारवाई झाल्या, एवढ्या दिवसापासून आता त्यांचं चार्जशीट ज्यावेळेस गेलंय आणि त्याच्यानंतर सगळ्या महाराष्ट्रामध्ये जो संताप बाहेर आलाय, मला वाटतं की माझ आम्ही आज प्रतिकात्मक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आम्ही कात्रज चौकामध्ये, हा आमच्या कात्रजचा मुख्य चौक आहे आणि आमच्या कात्रजच्या चौकामध्ये आज आम्ही त्यांना प्रतिकात्मक फाशी दिली आहे. मला वाटतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक चौका चौकामध्ये यांना अशाच पद्धतीने यांचे प्रतिकात्मक पुतळे तयार करून त्यांना फाशी दिल्या पाहिजेत.
तर कुठे या सरकारला जाग येईल, तर कुठे हे सरकार यांच्या विरोधात लवकरात लवकर फास्टॅग वरती ही केस चालली पाहिजे. जसं कालच्याला तिकडं स्वारगेटच्या बलात्काराच्या केसमध्ये कमिशनरांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर येण्या येणाऱ्या महिनाभरामध्ये फास्टॅग वरती ती केस घेऊन त्या संबंधित नराधमाला लवकरात लवकर फाशी देणार. कारण इथून पुढे भविष्यामध्ये जर अशा प्रकारचं डेअरिंग या महाराष्ट्रात कुणी केलं तर त्याला अशाच पद्धतीने महाराष्ट्र सरकारने त्याला, तो कुठले कुणी असू द्या, कितीही मोठा असू द्या, त्याला आली पाहिजे. यांना जन्मठेप करायची लायकी नाहीये. वारंवार सगळी लोक म्हणतात की यांना चौकात आणून फाशी दिलं पाहिजे, यांना चौकात आणून गोळ्या घातल्या पाहिजेत. नुसतं बोलून चालणार नाही, तर प्रत्यक्षामध्ये प्रतिकात्मक त्यांचे पुतळे महाराष्ट्राच्या चौका चौकामध्ये, महाराष्ट्राच्या प्रत्येक गावागावामध्ये यांचे पुतळे जाळले गेले पाहिजेत, यांच्या पुतळ्यांना फाशी दिली गेली पाहिजे. तर कुठे सरकारला ह्याच्यात तीव्रता कळेल. माझी सर्व महाराष्ट्रातल्या नागरिकांना, सर्व पक्षीय लोकांना विनंती आहे की आज संतोष अण्णा देशमुख वरती झालं, उद्या तुमच्या आमच्यावरती होऊ शकतं. भविष्यामध्ये या गुन्हेगारांना, कारण गुन्हेगाराला कुठली जात नसते. आम्ही इथं बघा त्यांच्या त्यांना आम्ही नावं लावलीत, पण त्यांचे चेहरे आम्ही कुठलेही दाखवले नाहीयेत. कारण गुन्हेगाराला कुठला चेहरा नसतो. गुन्हेगाराला फक्त एकच चेहरा असतो, तो म्हणजे गुन्हेगारीचा. तो कुठल्याही जातीचा पातीचा नसतो, त्याला कुठली ओळख नसते, तो फक्त गुन्हा करायचा त्याला एवढंच माहिती असतं. म्हणून आम्ही त्यांची थोबाड सुद्धा दाखवली नाहीत. त्यांना आम्ही नावं दिलीत, पण ते तुम्हाला कळावं म्हणून त्यांची नावं दिलीत. तेव्हा आपण सर्वांनी या गोष्टी लक्षात ठेवा. जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला माझी विनंती आहे, आम्ही शिवसेना म्हणून आज पुणे शहरामध्ये आमच्या शहराध्यक्ष असतील, संजय मोरे असतील, आमचे गजानन थरकुडे असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आज पुणे शहरामधल्या चौका चौकामध्ये शिवसेनेनं आंदोलन केलंय. माझी भारतीय जनता पार्टीच्या लोकांना सुद्धा विनंती असेल, आज संतोष अण्णा देशमुख हा तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे की स्वतः मुंडेताई बोलल्या होत्या की तो माझा गटप्रमुख आहे, मग तुमच्या गटप्रमुखासाठी तुमच्या पक्षाची लोक का नाही बाहेर आली? सर्व पक्षीय लोकांनी यांना अशाच पद्धतीने यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. तर या अधिवेशनामध्ये अशा प्रकारे काहीतरी होऊ शकतं, एवढीच माझी विनंती आहे. आजचा लाईव्ह करण्यामागचं हाच एक कारण होता. आम्ही जसे यांना रोडनी फरफटत आणले ना, तसेच यांचे पुतळे तयार करून चौका चौकात फरफटत नेले पाहिजेत आणि मग भर चौकामध्ये यांना फाशी दिले पाहिजे त्यांच्या पुतळ्यांना. तेव्हा या शासनाला कळेल की लोकांच्या भावना काय आहेत, किती तीव्र आहेत. जोपर्यंत संतोष अण्णा देशमुखांचे फोटो बाहेर येत नव्हते, अरे पाणी मागितलं तर तुम्ही त्यांच्या तोंडावरती लघुशंका करताय, इतकी नराधमता कुठं असती का? जो माणूस स्वतः मरायला लागलाय, अडीच तीन तास त्याला मारलाय आणि मारल्यानंतर तो पाणी मागतो, तो तुम्ही अशा प्रकारे करता.
आणि कालच्याला सुद्धा या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा सुद्धा त्यांच्या पक्षाच्या भाषणा त्यांच्या पक्षाच्या मिटिंगच्या भाषणामध्ये सांगतात, म्हणजे एवढे दिवस काय तुम्ही झोपले होते का? एवढे दिवस तुम्हाला या गोष्टी दिसत नव्हत्या का? माहिती नव्हत्या का? तुम्ही का त्या धनंजय मुंडेला तिकडे तुम्ही सेव्ह करत होता? अरे मला वाटतं की त्या धनंजय मुंडेच्या बायकोला चार दिवसापूर्वी कळलं होतं धनंजय मुंडे तीन तारखेला राजीनामा देणार आहे. म्हणजे हा या शासनाचा लूज फोर्स नाही का की बाहेर एका महिलेला कळतं की धनंजय मुंडे तीन तारखेला राजीनामा देणार आहे, मग सरकारने का नाही त्याचा राजीनामा अगोदर घेतला? म्हणजे अजून किती जणांचे मुर्दे पडल्यावर नंतर हे सरकार जागा होणार आहे? यांना फक्त फोडाफोडी याच्या व्यतिरिक्त दुसरं काही कळत नाहीये. कोण मरू द्या, काय होऊ द्या, काही घेणं देणं नाहीये. कुठं बलात्कार चालले, कुठं खून चालले, कुठं काय चाललंय याच्याकडे सरकारचं लक्ष नाहीये. म्हणून आज आम्ही इथं प्रतिकात्मकरित्या यांच्या पुतळ्याला फाशी दिली आहे. माझी पुन्हा एकदा या महाराष्ट्रातील सगळ्या जनतेला विनंती आहे की तुम्ही सुद्धा तुमच्या गावागावामध्ये, चौका चौकामध्ये यांचे पुतळे तयार करून त्यांना जाळू नका, त्यांना चप्पल मारू नका, त्यांना अशाच पद्धतीने चौकामध्ये लटकवा. खुलेआम त्यांना कळू द्या की त्यांना आतमध्ये गेल्यानंतर सुद्धा त्या संतोष अण्णाचा जो आत्मा असेल तो किती तडफडला असेल. तीन तास तीन तास त्याला मारल्यानंतर त्याचा आत्मा काय म्हणत असेल हे यांना कळू द्या. एवढंच आजच्या या लाईव्ह निमित्त सांगतो. आणि आज आंदोलन या ठिकाणी संपूर्ण पुणे शहरामध्ये शिवसेनेच्या वतीने आंदोलन चालू आहे. आणि आज आम्ही सुद्धा कात्रज विभागात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आम्ही सुद्धा या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी झालोय. आपण सर्वांनी सुद्धा अशाच प्रकारे आपल्या भागामध्ये आंदोलन करून या अधिवेशनामध्ये फक्त फोडाफोडीच्या विषयामध्ये व्यस्त असणाऱ्या सरकारपर्यंत तुमचा आमचा अख्ख्या महाराष्ट्राचा आवाज गेला पाहिजे. यासाठी तुम्ही सर्वजण या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे या वाल्मिक कराडला फाशी, या नराधमांना फाशी. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? नराधमांना फाशी, नराधमांना फाशी. संतोष देशमुख अमर रहे, संतोष देशमुख, संतोष देशमुख. त्यांच्यावर.